हा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार हा चर्चेचा विषय माझा राहू शकत नाही. याच्यात पक्षश्रेष्ठीच ठरवतात आणि पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो संपूर्ण Maharashtra ला स्वागतार्ह राहील.
आहे महापालिकेसंदर्भातली राष्ट्रवादीची भूमिका काय ठरली आहे?
हे आता संपूर्ण Maharashtra मध्ये काल प्रदेश अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली ज्या ज्या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत त्याची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रदेश अध्यक्षांनी क्लिअर कट आम्हाला सूचना दिल्या की ज्या महापालिकेमध्ये शक्य असेल तर त्या त्या पालकमंत्र्यांशी किंवा त्या त्या प्रभारींशी आपण युतीच्या संदर्भामध्ये चर्चा करायची आणि युतीच्या संदर्भामध्ये चर्चा करून आपण निवडणुका युतीमध्ये त्या ठिकाणी निवडणुकांना समोर गेलं पाहिजे अशा सूचना दिल्या. त्याच धर्तीवरती आज आम्ही जळगाव महापालिकेची बैठक या ठिकाणी आत्ता बोलवलेली होती, दु-, दुपारनंतर धुळ्याला आहे. या दोन्ही महापालिकेच्या चर्चेच्या संदर्भामध्ये प्रमुख जे नेते आहेत जिल्ह्यातले त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. महायुतीमधले गुलाबराव पाटील साहेब असतील किंवा गिरीश महाजन साहेब असतील त्यांच्याशी सुद्धा काही अंशी आमची चर्चा झालेली आहे. त्यात उद्याचा निकाल लागल्यानंतर परवा याच्यावरती एकत्र बसायचं आणि आपल्याला युती करता येणं शक्य असेल तर त्या प्रमाणामध्ये तसा प्रयत्न करायचा.
पण भाजपातर्फे असं म्हटलं जातं की स्थानिक आमदार जे आहेत सुरेश दामू भोळे यांनी असं म्हटलेलं आहे की या अगोदर राष्ट्रवादीच्या पक्षाचा कुठलाही नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेला नाहीये, त्यामुळं काय सांगा,
ती जागा संदर्भात
नाही, माझ्या नावाची चर्चा आहे हे माध्यमांमध्ये असेल किंवा Social मीडियावरती असेल, माझ्या दृष्टिकोनातून ती आनंदाची गोष्ट आहे. पण पक्षाच्या दृष्टिकोनातून सर्व प्रादेशिक समतोल ठेवणे, सर्व समीकरणं जुळवाजुळव करणे, राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री जे असतील त्यांच्याशी चर्चा करणे या पक्षाच्या वरिष्ठांची ही जबाबदारी आहे आणि पक्षाचे वरिष्ठ जो निर्णय घेतात तो कार्यकर्त्यांनी ॲक्सेप्ट करायचा असतो. त्यामुळे आपल्याला काय वाटतं नाही वाटतं याच्यापेक्षा पक्षश्रेष्ठींना काय वाटतं आणि पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो सराखोफी असतो.
कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी आनंदाचं वातावरण पण पाहायला मिळतं तुमच्या नावाची जशी चर्चा चालू होती.
नाही, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमदाराच्या नावाची ज्या वेळेला अशा पद्धतीने चर्चा होती त्या त्या कार्यकर्त्यांना, त्या त्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना त्याचा आनंदच होत असतो. असा आनंद समजा जर का उत्तर Maharashtra त धुळे, जळगाव, नंदुरबारमध्ये होत असेल तर तो काही वेगळी गोष्ट नाहीये, होत असेल. पण पक्षश्रेष्ठींना ज्यावेळी निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेला मात्र Maharashtra चा विचार करायचा असतो, Maharashtra चा विचार करूनच ते निर्णय घेतात, योग्य तो निर्णय घेतील.
आता गेल्या वेळेस पण बीड आणि नाशिकमध्ये मंत्रिपद फिरले होते. उत्तर Maharashtra ची जबाबदारी आपल्याकडे आहे. उत्तर Maharashtra च्या दृष्टिकोनातून दृष्टिकोनातून असं वाटतं का की पक्षाने आपल्याला या ठिकाणी ही जबाबदारी दिली पाहिजे, उत्तर Maharashtra ला पण न्याय मिळाला पाहिजे?
नाही, आता बीड आणि नाशिक असं आपल्याला काही म्हणता येणार नाही, पण नाशिकमध्ये समजा सात जे जागा होत्या, सात पैकी सात युतीमध्ये आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले होते. त्यामुळे तिथे एखाद दोन जागा जर का जास्त गेलेल्या असतील तर त्यावेळची जी परिस्थिती होती, आपल्याकडे उत्तर Maharashtra मध्ये फार समजा वीस विधानसभा लढवल्या जातात, पण वीस पैकी केवळ आम्ही दोनच लढलो, दोन पैकी मी आलो आणि एक नवापूरची जागा जी होती, नवापूरची जागा थोड्या मताने आमची त्या ठिकाणी पराभूत झाली. असं आपल्याला बीड आणि नाशिक किंवा पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली असं काही म्हणता येत नाही. पण पक्षश्रेष्ठी प्रादेशिक समतोल ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करतात. येणाऱ्या काळात सुद्धा तो प्रादेशिक समतोल ते ठेवतील.
ड्रग्ज प्रकरणी आणखी एका
चर्चेमध्ये पाहू किती जागा द्यायच्या किती नाही.
नाही, आत्ता त्यांनी काय म्हटलेलं आहे याच्यापेक्षा दहा वर्षामध्ये कुठल्या निवडणुका आत्ता झालेल्या नाही आहेत आणि या दहा वर्षामध्ये बरीच परिस्थिती आता, त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दहा वर्षापूर्वी वेगळा होता, शिवसेना वेगळी होती, भाजप एक भाजप शिवसेना वेगळी होती. त्यामुळे आत्ता त्या मागच्या गणितांना आत्ता कुठेतरी अवलंबून राहून त्याच्यावरती चर्चा करायची असं काही होणार नाही. ज्या ठिकाणी इलेक्टिव्ह मेरिट असेल त्या ठिकाणचा आग्रह त्या प्रभागातला किंवा त्या नगरसेवकाच्या उमेदवाराचा आग्रह आमच्या पक्षाकडनं त्या ठिकाणी केला जाईल. युतीमध्ये ज्या काही गोष्टी घडतील किंवा चर्चेअंती ठरतील त्याच्यानंतरच आपण कोण काय म्हणतं याच्यापेक्षा नेत्यांबरोबर चर्चा झाल्यानंतरच याच्यावरती आपण चर्चा करू शकतो.
आता आपल्या किती जागा इलेक्टिव्ह मेरिटच्या आहे आणि किती जागा?
अनेक मतदारांना या ठिकाणी डांबून ठेवलेला एक पैशाचा आमिष.
नाही, हे तर कोणी डांबून ठेवलेलं आहे, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी डांबून ठेवलंय, भाजपच्या डांबून ठेवलेलं आहे.
भाजपाच्या भाजप.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदार राजा असतो, त्यांचे संपर्क स्थानिक स्तरावरती सर्व पक्षाच्या सर्व नेत्यांच्या सर्व उमेदवारांबरोबर असतात. त्यामुळे एकमेकाशी कुठे काही संपर्कामध्ये आले असतील त्यात अशा प्रकारचे आरोप होऊ शकतात, परंतु ती वस्तुस्थिती नसते. मला नाही वाटत की असं काही पैशांकरता कोणी डांबून ठेवलं असेल आणि पैशांकरता डांबून ठेवण्याकरता कोणी आमंत्रण दिलं असेल असं काही होत नाही. संपर्कात एकमेकाच्या आले असणार आणि तिथं विरोधकांनी काही हुल्लडबाजी केली असेल तर हा प्रकार झाला असेल.
दादा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची चर्चा सांगते.
आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून जवळपास मागच्या तीन दिवसापासून आम्ही उमेदवारी ज्यांना ज्यांना करायची इच्छा असेल इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरलेले आहेत. आत्ता आमच्याकडे जवळपास एक एकोणऐंशी अर्ज आलेले आहेत. साधारण दोन दिवसामध्ये हे दीडशेच्या आसपास अर्ज येऊ शकतात. प्रत्येक प्रभागामध्ये कॅपॅसिटी असलेला किंवा जनसंपर्क असलेला, लोकांच्या मनात असलेला उमेदवार हा कोणत्या कोणत्या प्रभागात किती चांगला राहू शकतो असं चयन केलं जाईल. आत्ता प्राथमिक अंदाज जो आम्ही घेतलेला आहे त्याच्यात जवळपास पस्तीस ते चाळीस उमेदवार आमचे इलेक्टिव्ह मेरिटमध्ये आहेत आणि त्याच्याबरोबरच काही माजी नगरसेवक, काही माजी आत्ताचे नगरसेवक हेही आमच्या जिल्हाध्यक्षांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये पुढच्या तीन दिवसामध्ये आमची जी काही कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीसमोर विचारविनिमय करून योग्य निर्णय घेतला जाईल. आणि ते उमेदवार जर का चांगले ठरत असतील आणि महायुतीमध्येही त्याची सक्रिय चर्चा जर का होत असेल तर आम्ही पुढच्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये क्लिअर कट भूमिका आमची मांडू.
महायुतीत किमान किती जागा?
नाही, असं किती जागांवर तड तडजोड असं काही म्हणता येत नाही. याच्यात इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये इलेक्टिव्ह मेरिटच कॅल्क्युलेट केले जातात. आमच्याकडे पस्तीस ते चाळीस उमेदवार असे आहेत की ते निवडून येऊ शकतात. असे उमेदवार संख्या, एवढी संख्या जर का असेल तर कुठे समजा जर का चर्चेअंती आमच्यापेक्षा आमच्या उमेदवारापेक्षा त्यांच्याकडे चांगला उमेदवार जर का असेल तर एक पाऊल मागे पुढे होऊ शकतं, पण चर्चा झाल्यानंतरच याच्यावरती बोलता येईल.
महायुती चर्चा जर फिसकटली तर पुढचं काय पाऊल?
महायुतीची चर्चा बोलणीच झाली नाही तर फिसकटण्याची आपण आता विचार करण्यात काही अर्थ नसतो. जोपर्यंत बोलणं होत नाही, त्यांच्याशी चर्चा होत नाही. पण आत्ताच्या जे काही बोलण्यावरून मी जे काही गुलाब भाऊंशी बोललो असेल, राजूमामा भोळेंशी बोललो असेल, मंगेश चव्हाणांशी बोललो असेल, त्यांनी मला पॉझिटिव्ह या ठिकाणी सिग्नल दिलेला आहे. आपण तेवीस तारखेला या संदर्भात बोलू. उद्या नगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर, काउंटिंग संपल्यानंतर परवा याच्या बाबतीमध्ये एकत्र बसू, अर्जांचं चयन होईल आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर चर्चा होईल.
आता माणिकराव कोकाटे यांनी.
वाटपावरून अजून त्याचं काही ते निर्णय लागत नाही, दोन दिवसापासून सत्र चालू आहे.
नाही, आता हे मीडियाच्या माध्यमातून आम्हाला प्रामुख्याने ह्या पक्षाची नाराजगी, त्या पक्षाची नाराजगी, या पक्षाला जास्त बळ दिलं गेलं, त्या पक्षाला बाजूला ठेवलं गेलं, हे माध्यमांतून प्रामुख्याने बघायला मिळतं. पण वस्तुस्थिती अशी आहे की तिन्ही पक्षांचं समन्वय अतिशय चांगलं आहे. तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्या मनामध्ये महायुतीच्याच माध्यमातून निवडणुकीला जायचंय असाच निर्णय जवळपास झालेला आहे. आणि तशा प्रकारच्या सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील, दादा असतील, अजितदादा असतील, यांनी आम्हाला क्लिअर कट सूचना दिलेल्या आहेत की आपण महायुती म्हणून निवडणुकीसमोर जा, तसा पहिला प्रयत्न करा.
स्थानिक पातळीवर दादा महायुतीने झाली.
मला आत्मविश्वास आहे की ज्या पद्धतीने अजितदादांनी विकासाची भूमिका घेऊन आज Maharashtra मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद संपूर्ण Maharashtra मध्ये वाढवलेली आहे. आपण Maharashtra चा विचार न करता जळगाव जिल्ह्याचा जरी विचार केला, आमचे बोटावर मोजणे इतके केवळ फक्त नगरसेवक होते. मला आत्मविश्वास आहे की जवळपास आम्ही एकशे सत्याहत्तर नगरसेवक पदाचे उमेदवार आणि सहा नगरपालिकांमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे केलेले आहेत. उद्याच्या निकालामध्ये आम्हाला चांगलं यश येईल, आमची संख्या त्या ठिकाणी चांगली असणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद जळगाव जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की उद्याच्या निकालानंतर स्पष्ट होईल.
दादा, नागनाथ शिंदेवर त्यांनी या ठिकाणी निशाणा साधला.
तर उद्धव ठाकरे साहेबांना संपूर्ण Maharashtra मध्ये सगळ्याच मंत्रिमंडळाचाच राजीनामा होण्याची त्यांची अपेक्षा आहे. त्यांच्या अपेक्षा किंवा विरोधकांनी केलेल्या टीकेनुसार कुठे असं निर्णय होत नसतात. वस्तुस्थिती काय, वस्तुस्थितीला धरून त्या त्या ठिकाणी चर्चा केली असते, केली पाहिजे. उद्धव ठाकरे साहेब समजा जर का एवढं त्यांना जर का भाकीत असेल तर निवडणुका बघून केवळ फक्त त्यांचा आता आरोप या ठिकाणी केले जात आहेत. निवडणुका संपल्यानंतर ते सुद्धा बहुतेक सरेंडर होतील का काय असं मला वाटायला लागलेलं आहे.
सामना त्यांनी एकनाथ शिंदेवर टीका केली की ते म्हणतात की एकनाथ शिंदे भ्रष्टाचाराचा पैसा निवडणुकीसाठी आणि राजकारणासाठी वापरतात.
आतापर्यंत एकनाथ शिंदे साहेबांचे नेते तेच होते. आता दोन अडीच तीन वर्षापूर्वी समजा एकनाथ शिंदे साहेबांनी वेगळी भूमिका घेतली असेल तर आता भ्रष्टाचाराचा पैसा त्यांना दिसत असेल, पण एकनाथ शिंदे साहेबांनी किंवा शिवसेनेतल्या काही नेत्यांनी, एकनाथ शिंदे साहेब म्हणत नाही मी, पण शिवसेनेतल्या काही नेत्यांनी असेही आरोप केलेले होते, मातोश्री याच्यापूर्वी भरली जायची, मग ते आरोप खरे होते का? मग भ्रष्टाचार तिथून व्हायचा का? असं कधी राजकारणात नसतं. राजकारणामध्ये पराभव दिसला की कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण दुसऱ्यावर खापर फोडायचं असतं. मग ते पैशांचं असेल, मग आता ईव्हीएम मॅनेज झालेलं असेल, पेट्या फुटलेल्या असतील, मतदार खरेदी विक्री झाली असेल, हे असे आरोप विरोधकांकडनं करणं हे स्वाभाविक आहे. पराभव दिसायला लागल्यानंतर हे आरोप करायचे असतात, हे विरोधकांचं काम आहे.
राज्यामध्ये कुठेतरी शिवसेना आणि भाजपा युतीमध्ये या.